कालपासून एका रडणाऱ्या मुलीचा व्हिडिओ सोशल मीडियावरती आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. ही मुलगी का रडते आहे, तर या मुलीला शासनाने वक्फ बोर्डाला दहा कोटीचा निधी दिल्याचं दुःख झालेलं आहे आणि या दुःखापोटी ती मुलगी ओक्साबोक्शी रडत आहे. या मुलीला खरं तर तिच्या आईवडिलांनी सांभाळलं पाहिजे, कारण ही मुलगी सातत्याने काही ना काही कारणास्तव रडतच असते. पण तिने हा कधीच विचार केलेला नाही किंवा तिच्या वडिलांनी तिला हे कधीही शिकवलेलं नाही की हा शासकीय प्रक्रियेचा भाग आहे. भारताची राज्यघटना आपण वाचली पाहिजे. शासनाने आतापर्यंत कोणते कोणते निर्णय घेतलेले आहेत धार्मिक कार्याच्या अनुषंगाने याचा देखील इतिहास आपण वाचला पाहिजे आणि मगच आपण हे रडण्याचे निर्णय घेतले पाहिजेत. परंतु ही मुलगी कदाचित लहान असेल, तिच्या बुद्धीचा विकास झाला नसेल म्हणून ती कदाचित रडती असेल आणि म्हणून हिचा व्हिडिओ शेअर करणाऱ्यांनी तरी किमान ही मुलगी एखाद्या महत्त्वाच्या कारणासाठी रडते आहे का याचा देखील विचार केला पाहिजे आणि तिच्या रडण्याचं कारण योग्य आहे का याचा देखील विचार केला पाहिजे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की भारताची राज्यघटना आपल्याला धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व सांगते. सुरुवातीपासूनच आपण धर्मनिरपेक्षतेच्या तत्त्वाचं पालन करण्याचा प्रयत्न करत आलेलो आहोत. अर्थातच आपल्याकडून ते झालेलं नाही आहे, पण याचा प्रयत्न मात्र आपण करत आलेलो आहोत. सुरुवातीला पंडित जवाहरलाल नेहरू यांनी खरं तर एक धर्मनिरपेक्षतेची मोठी लाईन ओढण्याचा प्रयत्न केला होता आणि सोमनाथाच्या मंदिराच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने त्यांनी तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना एक पत्र देखील लिहिलेलं होतं आणि त्या पत्रामध्ये त्यांनी असं म्हटलेलं होतं की कोणत्याही धार्मिक कार्याला सरकारने निधी दिला नाही पाहिजे. सोमनाथाच्या मंदिराचं उद्घाटन व्हावं, त्याचा जीर्णोद्धार व्हावा असं मला मनापासून वाटतं. मी त्याच्या अगदीच विरोधामध्ये नाही आहे, परंतु सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार हा सरकारी तिजोरीतून होता कामा नये याची काळजी आपण घेतली पाहिजे, कारण आपण एक धर्मनिरपेक्ष राष्ट्र चालवतो आहोत असं पंडित जवाहरलाल नेहरूंना वाटत होतं आणि त्यांनी ते राजेंद्र प्रसाद यांना लिहिलेल्या पत्रामध्ये व्यक्तही केलेलं होतं. परंतु ही जी धर्मनिरपेक्षतेची लाईन आहे या लाईनला पुढे आपल्याला ओढता आलेलं नाही आहे. आपण ती तिथेच थांबवली. भविष्यामध्ये आपण अनेक धार्मिक कार्यक्रमाला शासनाच्या माध्यमातून निधी दिलेला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु त्याचा मात्र उल्लेख कोणीही करत नाही. आता वक्फ बोर्डाला जो दहा कोटीचा निधी देण्यात आलेला आहे याचं दुःख प्रचंड झालेलं आहे, परंतु कधी या लोकांनी याचाही विचार केला पाहिजे की याच शासनाने एकेकाळी कुंभमेळ्याला देखील निधी दिलेला आहे आणि कुंभमेळ्यालाच नाही तर गुरुता गद्दी कार्यक्रमाला देखील निधी दिलेला आहे. अर्थातच शासन सर्वच धार्मिक कार्यक्रमाला निधी देताना आपल्याला पाहायला मिळतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दोन हजार तेराला जो कुंभमेळा झालेला होता त्या कुंभमेळ्यासाठी शासनाने पंधराशे कोटीचा निधी दिलेला होता. तर दोन हजार एकोणीसमध्ये जो कुंभमेळा झाला त्या कुंभमेळ्याला चार हजार दोनशे कोटीचा निधी सरकारने दिला होता. बी बी सीच्या वृत्तानुसार ही माहिती आपल्याला ऑनलाईन इंटरनेटवरती देखील वाचायला मिळते आणि शासनाची आकडेवारी देखील आपल्याला पाहायला मिळते. इतकंच नाही, जर दोन हजार आठमध्ये नांदेडमध्ये जो गुरुदा गद्दी कार्यक्रम झालेला होता या गुरुदा गद्दी कार्यक्रमाला देखील शासनाने तीनशे कोटीचा निधी दिलेला होता.
आता कुंभमेळा हा हिंदू धर्माचा सण आहे, गुरुदा गद्दी हा शीख धर्माचा सण आहे. waqf board थोडंसं मुस्लिमांशी रिलेटेड आहे आणि मुस्लिमांचं एक वेगळं महामंडळ म्हणून आपल्याला पाहायला देखील मिळतं. पण या मंडळाला जो काही दहा कोटीचा निधी दिलेला आहे, हा दहा कोटीचा निधी आता आपल्याला शासनाच्या किंवा धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाच्या विरोधामध्ये वाटायला लागलेला आहे, कारण तो मुस्लिमांशी रिलेटेड आहे. पण यापूर्वी जो कुंभमेळ्याला निधी दिलेला होता, जो गुरुदा गद्दी कार्यक्रमाला निधी दिलेला होता, हा धार्मिक निधी नव्हता का? किंवा सुरुवातीपासूनच सोमनाथाच्या मंदिराचा जीर्णोद्धार असेल किंवा आता राम मंदिराचा होणारा जीर्णोद्धार असेल, या सगळ्या कार्यक्रमाला शासनाच्या माध्यमातून वेगवेगळा निधी देण्यात आलेला आहे आणि हा निधी देत असताना शासनाने कोणताही दुजाभाव केलेला नाही. हिंदूंच्या मंदिरांना निधी दिला, गुरुदा गद्दी कार्यक्रमाला निधी दिला, त्याच पद्धतीनं त्यांनी वक्फ बोर्डाला देखील निधी दिलेला आहे. इतकंच नाही तर आता भविष्यामध्ये नरेंद्र मोदी साहेब हज यात्रेला जाणाऱ्या लोकांसाठी एक लाख रुपये देणार आहेत, कारण त्यांनी चंद्रबाबू नायडू यांच्याशी युती केलेली आहे आणि चंद्रबाबू नायडू यांनी मुस्लिमांना एक आश्वासन दिलेलं होतं की जर आमचं केंद्रामध्ये सरकार आलं तर आम्ही प्रत्येकाला हजला जाण्यासाठी एक लाख रुपयाचा निधी देणार आहोत. ही घोषणा त्यांनी केलेली होती आणि याच घोषणेशी आता नरेंद्र मोदी यांनी हातमिळवणी केलेली आहे. अर्थातच नरेंद्र मोदी यांना हा निधी भविष्यामध्ये द्यावाही लागणार आहे. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की धर्मनिरपेक्षतेचं तत्व हे क्लिअर कट समजून घेत असताना आपण याच्याकडे असं बघितलं पाहिजे की धर्मनिरपेक्षता म्हणजे कुठल्याही धर्माच्या धार्मिक कार्यक्रमासोबत दुजाभाव न करणे. अर्थातच सरकारने खरं तर धार्मिक कार्यामध्ये हस्तक्षेप करू नये ही बाब जी आहे ही आपल्याला राणीच्या जाहीरनाम्यापासून सापडलेली आहे आणि तेव्हाच लोकांनी असा विषय राणीकडे मांडला होता की सरकारने, अर्थातच ब्रिटिश सरकारने आमच्या कोणत्याही धार्मिक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करू नये आणि ती बाब राणीने मान्यही केली होती आणि तशा प्रकारचा शासनाचा आदेश आणि कायदेही तिने तयार केलेले होते. भविष्यामध्ये देखील शासनाने या धार्मिक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही आणि म्हणूनच आपण धर्मनिरपेक्षतेचं तत्व देखील राज्यघटनेनं स्वीकारलेलं पाहायला मिळतं. परंतु लोकांच्या मागण्या वाढत गेल्या, लोकांना शासन आणि धर्म एकत्र आणायचा होता, लोकांनी शासनाला आणि धर्माला एकत्र आणलं, धर्माचा राजकारणामध्ये हस्तक्षेप वाढत गेला, राजकारणाचा धर्मामध्ये हस्तक्षेप वाढत गेला आणि तीच बाब लक्षात घेऊन आपल्याला पाहायला मिळतं की कुंभमेळ्यासाठी शासनाने सुरुवातीला पंधराशे कोटीचा निधी दिला, त्याच्या अगोदरही बराचसा निधी दिलेला आहे, पण दोन हजार एकोणीसमध्ये मात्र हा निधी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्यात आला आणि चार हजार दोनशे कोटी रुपयापर्यंत याचा आकडा गेला. बीबीसीने याचं डिटेल वृत्त देखील दिलेलं आहे, ते देखील आपण पाहू शकतो. त्याच्यानंतर गुरुदा गद्दी कार्यक्रमासाठी देखील तीनशे कोटीचा निधी दिला. मग आता दहा कोटीचा निधी वक्फ बोर्डाला दिला तर काय जातं? धर्मनिरपेक्षतेचं हे तत्व आहे, आपण ते स्वीकारलं पाहिजे. एक तर कुठल्याही धर्माला कोणत्याही प्रकारचा निधी दिला नाही पाहिजे, हे अतिशय टोकाचं धर्मनिरपेक्षतेचं तत्व आहे, परंतु ते आपल्याकडून पालन केलं जात नाही. परंतु धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व पालन करत असताना शासनाने अशी भूमिका घेतलेली आहे की कोणत्याही धर्मासोबत दुजाभाव करायचा नाही. हिंदू धर्मासाठी जो निधी दिला जातो तसाच शीख धर्मालाही दिला जावा, तसाच ख्रिश्चनांनाही दिला जावा, तसाच बौद्धांनाही दिला जावा आणि तसाच मुस्लिमांना दिला जावा. परंतु ही बाब या लहान लेकरांच्या लक्षात येत नाही आणि म्हणून ही लहान लेकरं सातत्याने रडत आहेत. आणि म्हणूनच शासनाने कुठेतरी भविष्यामध्ये भारतीय संविधान हा विषय भारतीय नागरिकांसाठी कंपल्सरी केला पाहिजे, तो शालेय अभ्यासक्रमामध्ये आणला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकाने हा भारतीय संविधान वाचला पाहिजे, तरच त्यांना मतदानाचा अधिकार देण्यात येईल. अशा प्रकारचं कुठेतरी नियम देखील तयार करण्याची वेळ आता आलेली आहे. कारण ही जी लहान मुलं रडत आहेत या लहान मुलांना देखील हे संविधान समजवणं गरजेचं आहे आणि त्यांना हे सांगणं गरजेचं आहे की धर्मनिरपेक्षतेच्या तत्त्वाचं पालन नेमकं कशा पद्धतीने केलं जातं आणि धार्मिक भेदभाव हा कशा पद्धतीने दूर केला जातो हे देखील या लेकरांना समजावून सांगणं गरजेचं आहे. अन्यथा ही आपली लेकरं अशीच रडत राहतील आणि म्हणून या रडणाऱ्या लेकरांच्या हातामध्ये भविष्यामध्ये भारतीय संविधान देऊन त्यांना धर्मनिरपेक्षतेचं तत्त्व नेमकं काय असतं हे समजावून सांगणं देखील गरजेचं आहे. आपल्याला नेमकं वक्फ बोर्डाला दिलेल्या दहा कोटीच्या निधीबद्दल आणि या रडणाऱ्या लहान लेकराबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.